नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीस जून सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं, पावसाचे ढगीकडे ठाणे पालघरच्या अंतर्गत भागात, नाशिकच्या घाट भागाच्या आसपास दिसत आहेत. तसेच रायगडच्या दक्षिणेकडील भाग, रत्नागिरीच्या दक्षिणेकडील भागांमध्ये सध्या पाऊस देणारे ढग पाहायला मिळत आहेत. या व्यतिरिक्त भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या भागांमध्ये थोडं ढगाळ वातावरण आहे. नांदेडच्या आसपासही ढगाळ वातावरण आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरपासून ते इकडे धुळे, नंदुरबारपर्यंत सुद्धा ढगाळलेलं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. आणि आज राज्यात पावसाची शक्यता काही जिल्ह्यांमध्ये थोडीशी वाढलेली आहे. आणि सुरुवातीला जी काही ढगांची दिशा असेल ते पश्चिमेकडून किंवा अशा पश्चिमेकडून पूर्वेकडे किंवा उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे ढग आज वाहण्याची शक्यता आहे. आणि यासोबतच आज ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुण्याचा घाटातील भाग, नाशिकच्या घाटातील भागांमध्ये एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार तर बऱ्याच भागांमध्ये मध्यम तर एखाद्या ठिकाणी मुसळधार अशा प्रकारचा पाऊस पाहायला मिळू शकतोय. तसेच या जिल्ह्यांचे पश्चिमेकडील भाग आहेत नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्यम किंवा हलकासा पाऊस या पश्चिम भागांमध्ये पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच तिथून पूर्वेकडे गेलात तर मात्र पावसाची शक्यता कमी राहील, पण तरीसुद्धा एखाद्या ठिकाणी थोड्याशा मध्यम पाऊस सरी किंवा हलकेशा पाऊस सरी या भागांमध्ये नाशिक नगरपासून पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत पाहायला मिळेल. त्यानंतर सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये तसेच नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. मात्र व्याप्ती ही काहीशी कमीच राहील, पण आज पावसाचे ढग या ठिकाणी विकसित होतील. आणि हा पाऊस साधारणतः एक ते पंचवीस टक्के क्षेत्र या एवढ्याच भागांमध्ये पडेल. जास्त सार्वत्रिक पावसाची सध्या तरी शक्यता नाही. त्यानंतर अशाच प्रकारचा पाऊस किंवा यापेक्षा जास्त जोराचा पाऊस हा धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार तर एखाद्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. आणि या ठिकाणी क्षेत्र जे असेल व्यापणार पावसाचं ते साधारणतः वीस ते चाळीस टक्के इतक्या क्षेत्रामध्ये या भा पट्ट्यात पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार किंवा काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला येत्या चोवीस तासात पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.